यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
बिरसा मुंडा यांचे आंदोलन आदिवासींसाठी देवपेक्षाही मोठं, आशासेविका महानंदा अंबुरे यांचं प्रतिपादन. देवगाव येथे बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी. बिरसा मुंडा यांचं आंदोलन आदिवासी समाजांसाठी देवापेक्षाही मोठं आहे, असं प्रतिपादन देवगाव येथील आशा सेविका महानंदा अंबुरे यांनी 15 नोव्हेंबर रोजी देवगाव येथील बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात केले. आदिवासी समाजाचे क्रांतिकारक शहीद बिरसा मुंडा यांचा जयंती उत्सव शनिवारी 15 नोव्हेंबर रोजी देवगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन, माल्यार्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. दरम्यान आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान मुंगसाजी माऊली यांच्या आरती करून क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचा जन्म उत्सव साजरा करण्यात आले. त्यानंतर देवगाव आशा सेविका महानंदा अंबुरे यांनी शहीद बिरसा मुंडा यांच्या जीवनावर प्रकाश टाकलाय. ते म्हणाले की क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांनी केलेल्या आंदोलनामुळे देशात आदिवासी समाजासाठी भूमी संपादन अधिनियम कायदा करण्यात आलाय, ज्यामुळे आज आदिवासी समाजाकडे 1 एकर, 2 एकर, 5 एकर जमिनी आहे. या कायद्यामुळे आदिवासींची जमीन गैर आदिवासी होऊ शकत नाही, एवढाच काय तर सरकार सुद्धा घेऊ शकत नाही. दरम्यान महामानव बिरसा मुंडा यांची भव्य मिरवणूक काढत विविध आदिवासी संस्कृतीचे देखावे तरुणांनी साकारत या मिरवणुकीतून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवलंय. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादानं झाली. यावेळी गणेश मिरासे, विलास गोदमले, गजानन गोदमले, महादेव शेलकर, देविदास शेलकर, योगेश हागोणे, रामहरी शिंदे, राजेंद्र शिंदे, नितेश माघाडे, ज्ञानेश्वर गोदमले, गणेश खडके, आकाश देवकर, शोभा पारधी, सुनंदा शेलकर, सुमन पत्रे यांच्यासह समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, Arni.